हॅलो.
हा, हॅलो.
हॅलो, धनंजय मुंडे बोलतो. कोण बोलताय?
नमस्कार साहेब.
हा, नमस्कार. तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म, हम्म.
माझी गल्ली ती.
नाही नाही, ते संबंधच नाही.
हा.
काय गल्ली आपल्या काय मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा फक्त, एवढं सांगायला लागलो, बस, जास्त नाही.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाबाबत एक धक्कादायक खुलासा आता समोर येत आहे. ते म्हणजे ज्यावेळेस आरोपींनी संतोष देशमुख यांना मारलं त्यावेळेस त्यांनी वाल्मिक कराडला फोन केला होता. मात्र कराडनं तो फोन न उचलल्याने त्यांनी धनंजय मुंडे यांना फोन केला. यावेळी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो असं आश्वासन धनंजय मुंडे यांनी आरोपींना दिलं, असा खळबळजनक दावा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तर SITकडे मुंडे विरोधात भक्कम पुरावे देखील आहेत असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. कारण की संतोष अण्णा देशमुख यांचा खून केल्यानंतर आरोपी वाल्मिक कराडला फोन करीत होते. मात्र वाल्मिक कराड यांनी फोन न उचलल्याने आरोपींनी थेट धनंजय मुंडे यांच्याशी संपर्क साधला. मात्र धनंजय मुंडे म्हणाले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, बाकीचं काय ते मी सगळं बघतो असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये मात्र SITकडे भक्कम पुरावे असल्याचा देखील दावा केला जात आहे.